नागपूर जिल्ह्यातील Katol तालुक्यातील दिग्रस ब्रांच पोस्ट ऑफिसमध्ये तब्बल सव्वा कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचे आरोप होत आहेत. या ब्रांच पोस्ट ऑफिसशी जोडलेल्या दिग्रससह वंडली, येरळा, थोटे, हरमखोरी या गावातील शेकडो कुटुंबाचे बचत खात्यासह आरडी आणि एफडी खातं हे दिग्रस इथल्या ब्रांच पोस्ट ऑफिसमध्ये होतं. मोलमजुरी करून मेहनतीनं कमावलेल्या छोट्या छोट्या रकमा हे गावकरी पोस्ट खात्यामध्ये मोठ्या विश्वासानं जमा करत होते. मात्र दोन हजार बावीस पासून या ब्रांच पोस्ट ऑफिसमध्ये पोस्ट मास्टर म्हणून कार्यरत असलेल्या Sindhubai Balbudhe या महिला अधिकाऱ्यानं सव्वा कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप हा समोर होतोय.
माझे तीन लाख फिक्स होते, एक लाख वीस हजार चालू रोडिंगमध्ये होते आणि आर डी होती तीनशे रुपये महिन्याची. नाही, आता तिनं सांगितलं ना मले, पासबुकात तुया एकही पैसा नाही, एक हजार हे बाराशे रुपये आहे फक्त. पोस्टाकडून तुले फोन येईन, तू तिथं सांगजो का माय एवढे होते पण मी पूर्ण काढले, फक्त बाराशे रुपये त्याच्यात आहे.
माझी पंधरा हजार आहे, अडतीस हजार भेटणार होते, पण त्याच्यात तेवीस हजार दाखवते. आणि दोन महिने झाले भरली आर डी तर, पण पैसे मिळाले नाही. मिळणार आहे मिळणार आहे केलं, पण एक महिना झाला तर दिले नाही, पासबुकही नाही दिलं. आणि पंधरा हजाराचा घोळ केला तिनं.
माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी जमा करत टाकत गेली तिथे पैसे. माझे मागचेच पन्नास हजार होते आणि मी गट उचलून पन्नास हजार तिच्याजवळ दिले. ते म्हणते मला दिलेच नाही म्हणते.
डिपॉझिट पावतीच्या ऐवजी विड्रॉल पावतीवरती सही घेऊन त्यांचे पैसे नंतर काढण्यात आले. काही काही प्रकरणामध्ये स्वतःहून सही न घेता सुद्धा पैसे काढण्यात आले. हा एक घोळ झाला. दुसरा आर डी खात्यामध्ये सुद्धा मोठा घोळ आहे. जवळपास शंभर ते दीडशे खात्यांमध्ये तर आर डीच्या प्रकरणामध्ये घोळ त्यांनी केला. लोकांपासून पैसे घेत होते, परंतु त्या पासबुकमध्ये एंट्री करत नव्हत्या आणि ते पैसे स्वतःच खायच्या, लेजरमध्ये जमा करत नव्हत्या.
तर या पोस्टातील घोटाळ्याबाबत गावकऱ्यांचे नेमके काय आरोप आहेत आपण पाहूयात. गेल्या अनेक महिन्यांपासून महिला पोस्टमास्टर पासबुक देत नव्हती, हा पहिला आरोप गावकऱ्यांनी केलाय. त्याबरोबर पैसे भरण्याच्या स्लिपवर सही घेण्याऐवजी पैसे काढण्याच्या स्लिपवर सही घेत पैसे काढले. आरडी अकाउंटमध्ये पैसे न टाकता स्वतःकडे ठेवले असा देखील आरोप तिच्यावर करण्यात आलाय. त्याबरोबरच आरडी अकाउंटमध्ये पैसे टाकल्याच्या पावत्या दिल्या नाहीत. एफडी खातेधारकांना बनावट पासबुकवर खोट्या एंट्री करून पासबुक दिलं असे आरोप हे गावकऱ्यांकडून करण्यात आले.